पितृदोष. जर कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला व आपल्या घरात वारंवार अडचणी, आजारपण, अपत्य सुखाचा अभाव व सततचे अडथळे येत असतील तर ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. आणि हा दोष घालवण्याचा सर्वात उत्तम काळ म्हणजे पितृपक्ष अर्थात महालय पक्ष. पितृपक्ष आपल्या पूर्वजांना तृप्त करण्यासाठी वर्षातून एकदाच येतो. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा पंधरा दिवसांचा काळ म्हणजे पितृपंधरवडा. तर या काळात काय करावे? रोज सकाळी स्नान करून पितरांचे स्मरण करावे. काळे तीळ आणि पाणी अर्पण करून तर्पण करावे. पिंडदान, अन्नदान, गायींना चारा व कावळ्यांना अन्न द्यावे. तसेच या काळात गरजू लोकांना दानधर्म करणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. या पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध घालावे. तसेच तुमच्या घरातील कोणताही सदस्य ज्याच्या मृत्यूनंतर व्यवस्थित विधी झाले नाहीत त्यांनी ह्या कालावधीमध्ये त्यांच्या मृत्यूतिथीला श्राद्ध घालावे आणि ज्यांना तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालावे. ज्यांचे काही कारणास्तव या चौदा दिवसांमध्ये श्राद्ध घालायचे राहून गेले असेल त्यांनी या पितृपक्षाच्या शेवटच्या तिथीला अर्थात सर्व पितृ अमावस्येला न चुकता श्राद्ध घालावे. पितृदेवता प्रसन्न झाले तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान नांदते. म्हणून ह्या पितृपक्षामध्ये श्राद्ध तर्पण करून पूर्वजांचा आशीर्वाद नक्की घ्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपले जे पण काही अस्तित्व आहे ते आपल्या पूर्वजांची देण आहे आणि श्राद्धामार्फत आपण त्यांचे हे ऋण फेडू शकतो. हर हर महादेव.